नमस्कार माझे विणकामर्स, Vinkam the Marathi knits and पर्ल्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत हे पानांचा pattern. हा साधा pattern आहे, पाहूयात. पानांचा शेप हा साधारण असा असतो, ओव्हल शेप, म्हणजे जी ओव्हल शेपची पानं आहेत ती कशी क्रोशे करायची ते पाहणार आहोत आज आपण. साधारणतः असा आकार असतो. तर ज्या आकाराचं जो शेप आपल्याला हवा आहे तो आपण काढून घ्यायचा. कदाचित आपल्याला असाही शेप हवा असेल, असा म्हणजे असा शेप हवा असेल की वर निमुळतं हवं आहे आपल्याला, तर त्याप्रमाणे काढून घ्यायचा शेप. आणि तिथून पुढे आता आपल्याला प्रत्येक टाक्याची उंचीही माहिती झालेली आहे. स्लिप स्टिचला उंची नसते, म्हणजे फक्त हुक इन्सर्ट करायचं आणि काढून घ्यायचं, त्याला उंची नसते. सिंगल क्रोशा म्हणजे मुका खांबाची उंची ही एक साखळी एवढी, छोट्या खांबाची 2 साखळी एवढी, खांबाची 3 साखळी एवढी, आणि हे आपण एवढेच वापरणार आहोत त्याच्यामध्ये. स्लिप स्टिच म्हणजे नुसता काढून घ्यायचा, हुक नुसतं काढून घ्यायचं इन्सर्ट करून साखळीमधून, नंतर मुका खांब, छोटा खांब आणि खांब, एवढ्यानेच आपण करत आहोत हे साधं leaf. तर
I did it. I did it.
हा साधारण असा pattern आहे. लिहिलेला pattern मी वेबसाईटवर देईनच, पण अशा प्रकारे आपण आपला हवा तसा शेप आपण देऊ शकतो. म्हणजे वर कमी उंची देत यायचं आणि उंची वाढवायची इथे, आणि परत उंची कमी करत जायची, इथे परत स्लिप स्टिच घ्यायचं आणि इथून परत करत जायचं. ते सिमेट्रिकल म्हणजे दोन्ही बाजूला सारखंही करू शकतो, किंवा थोडासा इथे शेप तुम्हाला कमी हवा असेल, इथे इथे जास्त आहे, इथे आणि इथे कमी आहे, तर त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आपल्याला जसा हवा तसा आपण पानाला आकार देऊ शकतो.
ठीक आहे, सुरू करूयात आपण. आता हे मोजायचं कसं, तर मला इथून 1 2 3 4 5 6 7 8 9 टाके साधारण घ्यायचेत मला. समजा 9 टाके आणि शिवाय एक इकडचा जास्त आणि एक उंचीचा, म्हणजे आपण 10 किंवा 11 टाक्याने सुरुवात करूयात. सेफर साईड एक जास्त असला तरी एक याला इथे खाली होतो, कमी जास्त मापाचा फरक नाही पडत तेवढासा फार. तर आपण 11 साखळ्या घालून सुरू करूयात. चला तर मग खाली लोकर थोडीशी जास्त ठेवायची. मी इथे 4 प्लाय यान घेते आहे, लोकर घेते आहे. थोडी खाली जास्त ठेवायची, कारण आपण जेव्हा फूल करू तर फुलाला आपल्याला ती स्टिच करावी लागेल, शिवावी लागेल, तर त्यासाठी थोडीशी जास्त टेल ठेवायची आणि स्लिप स्टिच घालून घ्यायचं. आता मी इथे जे हुक वापरतीये ते 5 mmचं हुक वापरतीये. 5 mm हुकवर घ्यायचे. 11 साखळ्या घालूयात आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 11. तर 11 साखळ्या म्हणजे साधारण इतक्या उंचीचं आपलं पान होणार आहे. तर आपल्याला याच्यापेक्षा कमी उंची हवी असेल तर कमी म्हणजे जी हुक वापरायचं जे 4.25 mmचं आहे, त्यावेळेस आपण कमी वापरू शकतो. साखळीची उंची अजून कमी होऊन जाईल आपली. म्हणजे हुकची साईज बदलून सुद्धा तुम्ही ते करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. तर हे 4.5 mmचं आहे आणि हे 5 mmनी घातलेली आहे. तर हा एवढा फरक जो आहे तो फरक पडतो इतक्या उंचीचा, साधारण 1 सेंटीमीटरचा इथपर्यंत फरक पडतो आपल्याला. आपण एच हुकनीच करूयात. आता ही जी साखळी घातली आपण ही मधली आहे, पानाच्या मधली साखळी, मध्य पानाचा.
हे जे आहे या साखळी, ही साखळी घालून घेतली आपण, ठीक आहे. आणि आता साखळीला प्रत्येक साखळीला तीन बाजू, तीन लूप्स असतात हे आपल्याला माहिती आहे. तर बॅक लूप आहे ते नाही करणार आहोत. पुढच्या भागाला म्हणजे सरळ भागाचे जे दोन पुढचा मागचा लूप असतो त्याच्यामध्ये आता आपण एका बाजूने हे घालायचं आहे, इकडची बाजू करून घ्यायची आणि दुसऱ्या लूपनी ही बाजू करून घ्यायची आहे. आता आपण जे टोक हवं आहे आपल्याला त्यासाठी कमी उंची हवी आहे पानाच्या टोकासाठीची, म्हणून आपण हुकपासून दुसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करणार. स्लिप स्टिच म्हणजे मी हुक इन्सर्ट केलं एका लूपमध्ये फक्त आणि इन्सर्ट करून जे ओढून घेतलेलं आहे ते सुईमधनं काढणार. हे झालं स्लिप स्टिच. परत एकदा दाखवते. हुकपासून दुसऱ्या साखळीमध्ये एका लूपमध्ये फक्त. आता इथे माझे लूप हे पहा, लूप किती आहेत माझे, हा एक लूप आहे आणि हा एक लूप आहे, असे दोन लूप आहेत, इकडे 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 दोन लूप आहेत. त्या दोन्ही लूपमध्ये आपण न घालता एकाच लूपमध्ये फक्त घालणार, पाया साखळीला जसं करतो तसं. हुक इन्सर्ट केलं, एक वेढा काढून घेतला आणि हे असं घेऊन परत आपण परत एक वेढा घालून आपण सिंगल क्रोशे करतो किंवा मुका खांब करतो. तसं न करता हे जे काढलेलं आहे तेच याच्यातून काढून घ्यायचं, याला म्हणायचं स्लिप स्टिच. एक स्लिप स्टिच केलं, एक सिंगल क्रोशे करूयात, म्हणजे एक मुका खांब दुसऱ्याच्यात पुढच्या साखळीमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा खांब हवा आहे किंवा छोटा खांब म्हणूयात आपण त्याला. पुढच्या साखळीमध्ये छोटा खांब घ्यायचा, तिन्ही मधनं काढून घ्यायचं, छोटा खांब म्हणजे एक वेढा द्यायचा आणि आपल्याला त्याच्यानंतर तीन खांब घालून घ्यायचे, पुढच्या तीन साखळ्यांमध्ये खांब घालून घ्यायचे. वेढा द्यायचा, हुक इन्सर्ट करायचं, काढायचं, पहिल्या दोन मधनं काढून घ्यायचं आणि म्हणजे तीनाचे दोन आणि दोनाचं एक करायचा. परत वेढा द्यायचा, पुढच्या साखळीत घालायचं, तीन झाले सुईवर हुकवर, तीनाचे दोन आणि दोनाचा एक.
खांब घालून घेतला. तर आपल्याला 1 2 खांब झाला. इथे स्लिप स्टिच, इथे मुका खांब, हा छोटा खांब, हे 1 आणि 2 खांब, तिसऱ्या ह्याच्यात पण आपण खांब घालून घ्यायचा आहे.
खाणार ते.
त्यानंतर आपल्याला आता एक छोटा खांब म्हणजे अर्धा खांब, अजून एक अर्धा खांब घेऊयात आपण. 2 अर्धे खांब झाले. त्यानंतर एक मुका खांब आणि नंतर शेवटचा जो आहे आपली साखळी शेवटची, त्याच्यामध्ये आपण स्लिप स्टिच करून घेऊयात. ठीक आहे. आता आपल्याला दुसरी बाजू करायची आहे. तर ही जी स्लिप not G tail end आहे ती ह्याच्या आतून घ्यायचं आणि वरून आपण ती मागे घालून घ्यायची. स्लिप not इथे मागच्या बाजूला घ्यायची. स्लिप नॉटचं जे टेल, ही जी टेल आहे ती मागे घ्यायची. आता आपल्याला ही जी साखळीची दुसरी बाजू होती, ही मधली साखळी आपण घालून घेतली, त्याचे जे दुसरे लूप आहेत, बॅक लूप आहेत, त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता पहिला जो आहे तिकडचा, त्याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे पहिल्यामध्येच. हे पहिलं लूप आहे, हे थोडंसं जड जाईल करताना पहिल्या ह्याच्यासाठी. आपल्याला उलट्या बाजूची साखळी ते लूप घ्यायचं नाही आहे, फक्त पुढच्या बाजूचं बॅक लूप घ्यायचं आहे. त्यातून स्लिप स्टिच करून घ्यायचं, त्यात इन्सर्ट करायचं स्लिप स्टिच. आपण आलो दुसऱ्या बाजूला. आता आपण या बाजूने काम करणार आहोत. ही सुरुवातीची साखळी, इथून आपण slip stitch, single crochet, half double crochet, 3 खांब, 2 छोटे खांब आणि त्याच्यानंतर एक सिंगल क्रोशे आणि स्लिप स्टिच असं करून घेतलंय. आता आपण दुसऱ्या बाजूला इथे आपण एक मुका खांब घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण 2 हाफ डबल क्रोशे घेतले होते, तसे आपण 2 हाफ डबल क्रोशे घेऊयात किंवा अर्धा खांब पुढच्या 2 साखळ्यांमध्ये अर्धा खांब. पानाचा आकार हळूहळू घेत येत चाललाय. नेहमी थोडी यान काढून घ्यायची, नाहीतर टेन्शन अनइवन होतं आपलं.
आता आपण इथे 3 खांब घेतले होते, त्याच्याऐवजी आपण 2च घेऊयात दुसऱ्या बाजूला. अगदी सिमेट्रिकल नको करायला. इन्सर्ट करायचं कुठे आहे ते बरोबर हे असं दिसतं. 2 खांब घालून घेतलेत. आता आपण अर्धा खांब घालूयात. हे जे लूप आहे आता या लूपमध्ये घालणार आहोत आपण अर्धा खांब. तिन्हीमधून काढून घ्यायचं आहे. आता आपण एकच अर्धा खांब घेतला आहे, एक मुका खांब घेऊयात, सिंगल क्रोशे आणि नंतर एक स्लिप स्टिच. स्लिप स्टिच केल्यावर आपण वर ओढून घ्यायचं. इथे थोडंसं जास्तीचं लेंथ ठेवायची आणि कट करूयात यानला. हे ओढून घेऊयात. हे आपलं पान झालं. आता याला थोडं फिनिशिंग कसं करायचं, सुई घ्यायची, यान आपली लोकरीची सुई असते ती सुई घ्यायची, म्हणजे लोकर जाईल असं. आता हे जे इथे थोडीशी जी गॅप दिसतीये, गॅप ही क्लोज करायची आपल्याला. ही जी गॅप आहे इथे ती, त्यासाठी हे याच्या मागून घालायचं आणि वरच्या स्लिप स्टिचच्या टाक्यात घालायचं. आता ती गॅप नाही दिसणार. आता पानांना बघितलं तर पान आपण काढतो तेव्हा या पानाला इथे मध्ये अशी रेष दिसते आपल्याला, पानांवर डार्क असते ही रेष, आणि काहीशा अशा अशा रेषासुद्धा दिसतात आपल्याला, किंवा या रेषा ज्या आहेत त्या दिसतात आपल्याला. आता या रेषा आपल्या ऑलरेडी झाल्यात, म्हणजे आपण हाफ डबल क्रोशे किंवा डबल क्रोशे जो केला आहे, खांब जो केला त्याच्याने झाल्या आहेत. थोड्याशा अशाही असतात मधून दिसतात, आणि ही मधली रिज जी असते ती जास्त डार्क असते. आता ही जी लोकर आपली राहिली आहे ही त्यासाठीच वापरायची आपण ते करायला. वर यायचं, इथे भरून लोकर आत घ्यायची आहे. जे आपण स्लिप स्टिच जिथे केलं होतं दुसरा, इथून वर लोकर आत घ्यायची. आणि आता हे ओवायचे बरोबर. हे मधली जी गॅप दिसते इथे आपल्याला दिसेल, ही जी गॅप दिसते ही नको आहे आपल्याला ही गॅप, कारण साखळीच्या एका लूपमध्ये आपण पहिली बाजू करून घेतली, दुसऱ्या लूपमध्ये दुसरी बाजू करून घेतली. आता फक्त ते मागचं लूप आहे जे बॅक लूप ते इथे दिसतंय आणि ते विरळ दिसतंय, त्यामुळे आपण ती थोडंसं विणून घट्ट करून घ्यायचं. प्रत्येक टाक्याच्या मागून पुढून असं मधल्या बाजूने जायचंय, ओढून घ्यायचं, कारण ते आता ते तेवढं विरळ दिसत नाही आपल्याला. हवं असेल तर आणखी एकदा आपण मागच्या बाजूने परत जाऊ शकतो. आणि असं केल्याने काय होतं, लेचपेचं होत नाही ते पान. जे आपण फुलाला लावू, ते देठाला जे लावू ते स्टिफ राहतं, त्याच्याने ते थोडंसं स्टिफनेस येतो त्याला, त्यामुळं ओवायचं ते आतमध्ये लोकरनी थोडं आणि ओवून घ्यायचं उभं. इकडून यायचं शेजारून, आणि आपण जे क्रोशे करतो त्याच्यामध्ये त्या खांबांना किंवा मुक्या खांबांना अशा रेषा ज्या येतात त्या रेषांमधनं मधल्या रेषांमधनं पण घ्यायचं.
कोणा सापडला?
माझा मुलगा बोलतोय आतून.
दादा
हे दुसऱ्या बाजूलाही तसंच ओवून घ्यायचं. थोडीशी रेष दिसते म्हणजे आपल्याला. आणि असं आल्यावर तुम्ही कापून घेतलं तरी चालेल किंवा परत मागणं फक्त विणून इकडे येऊन गाठ मारायची त्याला. ते हे झालं आपलं पान.
त्याला या अशाही रेषा दिसतात अशा, आणि ही मधली सुद्धा रेष छान दिसते. आपण करू तसं आहे. अशा प्रकारचं आपण हे करून घेतलं एक आणि इथे एक करून घेतलं.
कुठे?
याच्यामध्ये मी टूथपिक आहे, ती टूथपिक घातली आहे, थोडा स्टिफनेस येईल. अशी टूथपिक असते, या टूथपिकला थोडी हे बाजूची जी टोकं असतात ती काढून घ्यायची. ती जरी आतून विविंग केली थोडी मधून तर त्याला स्टिफनेस येतो फुलाला. थोडं मध्ये मध्ये थोडंसं घालायचं, आपल्याला जिथे वाटेल की लूज आहे त्या ठिकाणी थोडंसं घालायचं असं, किंवा दुसरं काहीही. तर मला टूथपिक माझ्यासाठी हँडी होतं त्यामुळे मी टूथपिक वापरलं. जे स्टिफनेस देईल असं काही वापरायचं, स्टिफनेस येतो म्हणजे फुलाला लावलं की ते बरं दिसतं. तर अशा प्रकारे पानं करा वेगवेगळी आकाराची, वेगवेगळ्या उंचीची, जाडीची. हे ओव्हल शेपची पानं झाली.
सगळे फुगे
नक्की करा. कमेंट मला हव्या आहेत, कमेंट करा कसं वाटलं ते, आणि लाईक करा, शेअर करा. Thank you, thanks a lot.
फुगा.